जर तुम्हाला एखादं डेव्हलपमेंट करायचं आहे, तुम्हाला पाईप पण दोनच कंपन्यातून घ्यायचे, विशाल एंटरप्राइजेस आणि समृद्धीमधून. तुम्हाला फॅब्रिकेशन पण दोनच कंपन्यातून घ्यायचे, म्हणजे सर्वपणे पूर्णपणे हे टेंडर जे आहे हे त्या ठिकाणी जे आहे ते ठरवून दिलेलं टेंडर आहे. आणि म्हणून मुंबईकरांचा पैसा जो 2000 करोडचा होता तो 3500 करोडपर्यंत नेण्याचं एका वर्षभरामध्ये जे काम झालं, ज्याच्या माध्यमातून हा पैसा या व्यावसायिकांना देण्याचा, याच्या मागे हा हात राजकीय हात जो आहे तो मंत्रालयापर्यंत पोहोचण्याचं काम जे सुरू आहे त्याच्या विरोधामध्ये या ठिकाणी आज आम्ही ही प्रेस कॉन्फरन्स घेत आहोत.
पीएपी असतील, पाण्याच्या लाईनी असतील, कचऱ्याच्या घनकचऱ्याचं व्यवस्थापन करणाऱ्या टेंडरच्या गाड्या असतील, या सगळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे. आणि मुंबई महानगरपालिकेच्या कारभारावर आम्ही सातत्याने यासाठी प्रश्न करत आहोत की 3 वर्ष इलेक्शन झाले नाही. आता इलेक्शन आल्यानंतर जातीयतेचा रंग देण्याचं काम होतं, तसं सचिन सावंत साहेबांनी सांगितलं की भाषेचा नव्याने विषय येण्याचं काम होतं, पण मूलभूत मुंबईकरांचे प्रश्न जे आहेत त्याच्यावर कोणी बोलत नाही, त्याच्यावर उत्तर द्यायचं नाहीये.